लातूर तालुक्यात असणारा चारठाणा सर्कलवरती संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे आणि सध्या मी चारठाणा परिसरामध्ये आलेलो आहे. चारठाणा हे असं एक सर्कल आहे की या वेळेला चारठाण्यामध्ये काही रंगतदार लढती होणार आहेत आणि त्यातल्या त्यात आता चारठाण्यामध्ये एरवी असा मतदारांचा समज होता की दोन पक्षांमध्ये या ठिकाणी लढत होईल, परंतु आता एका अपक्षाची एंट्री झालेली आहे. कारण एक भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस आणि अपक्ष अशी तिरंगी लढत सध्या चारठाण्यामध्ये पाहायला मिळते. आणि चारठाण्याच्या नागरिकांना नेमकं काय वाटतं, चारठाण्याचे मतदार काय अपेक्षा ठेवून आहेत आणि त्यांच्याकडून काय त्यांना अपेक्षित आहे की येणारा उमेदवार कशा पद्धतीने असला पाहिजे? कारण या चारठाणा सर्कलमध्ये एक हाती सत्ता असणारे उमेदवार श्री नानासाहेब राऊत यांची सत्ता होती. नानासाहेब राऊत यांच्या विरोधामध्ये आता अपक्ष उमेदवार इंद्रजित घाटोळ यांच्या सौभाग्यवती, अर्थात ही जागा सर्वसाधारण स्त्रीसाठी आहे, त्यामध्ये मीनाताई राऊत आणि सोनालीताई घाटोळ अशी ही लढत होणार आहे. एक अपक्ष उमेदवार आहेत आणि एक भाजपचे उमेदवार आहेत. तिसरा उमेदवार आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या श्री सरस्वती जाधव. अशी तीन तिरंगी लढत चारठाण्यामध्ये होते. नेमकं काय वाटतं चारठाणकरांना हे आपण त्यांना विचारणार आहोत. तिरंगी लढत आहे, कुणाचा झेंडा लागेल?
या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा लागेल, कारण तर आहे त्या उमेदवाराला भाजपकडनं तिकीट अशी लोकांची प्रतिक्रिया आहे. जनमानसातला कार्यकर्ता म्हणून शंकर जाधव या ठिकाणी चांगल्या पद्धतीने सगळ्यांना सोबत घेऊन चालणारा उमेदवार आहे. त्याची ही लढत जी आहे ही अपक्ष उमेदवार आणि याच्यामध्ये होण्याचे चिन्ह आता तरी सध्या दिसून येत आहे. यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा निश्चित फडकल असं माझं स्वतःचं मत आहे.
सर्कलमध्ये एक नाही एक खेड्यामध्ये कुठं पण सुद्धा तुम्ही गेले तर सिट्टीशिवाय दुसरं काही तुम्हाला दिसतच नाही. जिथं तिथं चार ठाणांमध्ये तर गावामध्ये 65 ते 70% सिट्टीच आहे फक्त, त्याच्या पुढं काहीच नाही. चार ठाण्यामध्ये आत्तापर्यंत 15 वर्षामध्ये कुठलंच काही काम नाही आणि काहीच नाही. 15 वर्षामध्ये फक्त एकच काम केलं, याचे त्याचे भांडणं लावून द्यायचे. भावकीमध्ये भांडणं, सोयऱ्यामध्ये भांडणं, घरचे घरी भांडणं, भावा भावाची भांडणं. आमच्या चार ठाण्यामध्ये एक मर्डर बी झाला. एवढे भांडणं लावून द्यायचे. 15 वर्षामध्ये 5 पक्ष, बस एवढंच केलं आणि भांडणं लावायचं काम केलं. त्याच्यामुळं आता आमचा पक्ष अपक्ष सिट्टी इंद्रजित भया घाटू, इंद्रजित सोनाली, सोनाली इंद्रजित घाटू, हेच फक्त सिट्टी ही निशाणी. 7 तारखेला मतदान होणार आणि 9 तारखेला विजय गुलाल सिट्टीचाच राहणार.
प्रश्न बहुत है और उसका पूरा निवारण एक ही है कि हैशटैग भैया साहब इंद्रित भैया सोनाली ताई चुन के आएंगे सिट्टी के निशानी पर. और क्योंकि 15 साल हो गए यहाँ पर चारठाणे के बीच में एक गोदरी का पुल है, उसका भी विकास नहीं होने वाला है. खाली कैसा है मालूम है क्या, जब भी निवडणूक आती तो एक पैसे के जोर पे या कुछ भी बोलने का कि मैं ये काम करता हूँ, वो काम करता हूँ, इससे नहीं होता. ग्राउंड लेवल पे काम करना पड़ता. और यहाँ का कैसा है कि चारठाणे में जिस साइड में मुस्लिम जाते और मुस्लिम के पूरे रुझान ये है कि इंद्रजीत भैया इस बार अपक्ष उम्मीदवार है, उनको पूरा साथ 100% देंगे और उनको जिता के लाएंगे, क्योंकि प्रश्न बहुत है लोगों के और अभी तक के सामने वाले ने कुछ भी नहीं करा उनके लिए.
ऐसे अहमियत से मुद्दे हैं?
कुछ मुद्दे नहीं है, मुद्दे कुछ नहीं. गांव में विकास कौन किसने विकास करा बताओ? अभी तक ग्राउंड लेवल पे काम करे बोले, क्या करे ग्राउंड लेवल पे काम वो बताओ.
क्या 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 मुद्दे लगते हैं आपको?
हमारे मुद्दे लगते हैं पानी के, इसके. हमारे मुद्दे कभी नहीं हुए पूरे. ये जो बातें कर रहे, वो ये मुद्दा वो करेंगे, ये मुद्दा वो करेंगे, कोई नहीं. शंकर भैया के सिवा कोई मुद्दा काम करने वाला नहीं. इसके बाद शंकर भैया आने वाला है, विजय शंकर भैया होने वाला है. टैंकर वाला पानी नहीं ला रहा. हाँ, ये पैसे उठा रहे पाइपलाइन के, फुकट के पैसे उठा के फुकट में खा रहे. खाली सुक्की पाइपलाइन कर रहे, जेसीबी से खोद रहे, पाइप डाल रहे, फोटो काढ़े, नोट के आमदन पैसे उठा रहे.
चारठाणा तो एक हाथ की सत्ता थी ग्राम पंचायत में, अभी अभी बदल होगा?
बदल होने वाला है.
कौन आएगा?
राष्ट्रवादी, ओनली वन राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी चलेगी. पहले से 15 साल से हमारे राष्ट्रवादी का सिक्का चला है. राष्ट्रवादी सिक्का जो है, बहुत बड़ा सिक्का है. वो नाना राउत भी जो आए तो उसके सिंबल पे आए हैं और उन्होंने कुछ नहीं किया करके अब उसका बदल हो गया.
बहुत बहुत अच्छी बात आपने कही, सिंबल का है.
सिंबल है.
अभी अभी नाना नाना राउत साहब के ऊपर आरोप है कि उन्होंने बार बार पक्ष बदले वाला है. और आप भी आगे जाके भी वैसा कर सकते हैं ऐसे?
कर सकते ना. यहाँ पे जो है सिंबल सिर्फ भामड़े साहब का चलता है. 15 साल से नाना साहब का सिक्का है, ये अपने भामड़े साहब का सिक्का है, वो चलेगा यहाँ.
सिंबल चाहिए, आदमी चाहिए?
सिंबल चाहिए, सिंबल.
क्या लगता है?
हमको सिंबल चाहिए.
सिंबल चाहिए जो काम कर सके. ऐसा कोई भी करेगा तो नहीं जमेगा ना, कि विकास होना ज़रूरी है. गांव में ज़्यादा विकास नहीं है. अभी जगह जगह पर नाली नहीं है, रोड पे पानी बहता है, गंदा पानी बहता है और स्कूल के बच्चों को जाने के लिए दिक्कत होती है. तो ये विकास नहीं है गांव में. राष्ट्रवादी कांग्रेस.
क्या लगता है, कशी हवा असणार यावेळेला?
राष्ट्रवादी, राष्ट्रवादी.
मागच्या 10 वर्षांपासून राष्ट्रवादी, आता परत राष्ट्रवादी.
हो, त्या साहेबाकडे पाहून लोक मतदान करतात, विजयरावकडे.
सिम्बॉल चालेल का माणूस चालेल?
सिम्बॉल, राष्ट्रवादी.
काही लोकांचं असं म्हणणं आहे की यावेळेला बदल करायचा आहे, अपक्ष उमेदवारांची जास्त चर्चा होते. काय वाटतं तुम्हाला, फरक पडेल?
इथं सिम्बॉल चालतो फक्त, राष्ट्रवादी.
कोण आहे हे लोकांपर्यंत पोहोचण्याचं तुम्ही खूप मोठं काम करत आहात. त्यामुळं पहिले प्रथम तुमचा धन्यवाद. आणि चारठाणावाशाकडून चारठाणावाशांना असं विनंती करतो की त्यांनी यावेळेस पैशावाले माणसं न निवडता त्यांनी विकास करणाऱ्या किंवा विकासाचं नेतृत्व असणाऱ्या अशा माणसांना निवडून द्यावं. जे तीन टर्म सदस्य राहिलेले रहमतभाई अली यांना जास्तीत जास्त वोटिंगनं, बहुमतानं निवडून द्यावं आणि चारठाणचा विकास करण्यासाठी मदत करावी, ही तुमच्या वतीनं पूर्ण वोटरला मी विनंती करतो. हा जो भांबळे साहेबांनी चारठाणमध्ये शासकीय दवाखाना बांधलेला आहे.
त्यानंतर ही बघता तुम्ही चारठाणा ग्राम संसद आपले स्वागत करा की अशी भव्य इथं गेट बांधलेला आहे. त्याच्यानंतर इथं सभामंडपचं काम केलेलं आहे. इथं 17 बंधारे त्यांच्याच माध्यमातून झालेले आहेत शेतकऱ्यांसाठी. त्यानंतर हा रोड बघतात तुम्ही, हा रोडला आता किती खड्डे आहेत हे बघा. हा रोड पण तेल सांडल तर भरून घ्यायसारखा रोड होता.
शंकरदादा होईल असं.
इंद्रजित घाटोळ उभे आहेत.
हो.
फरक पडेल?
पडेल ना फरक.
कोणाला फटका बसेल?
भाजपला.
की समजा आता मी आहे, मी सिटीचं काम करायला म्हणजे इंद्रजितचं काम करायला म्हणून मी आड आणि इंद्रजितच आलाय. काही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते राष्ट्रवादीचं काम करायला म्हणून ते म्हणजे राष्ट्रवादी. पण जागरला आणि न्यूज 24ला माझी अशी विनंती आहे की आपण तळागाळात खेड्यापाड्यात जाऊन सर्वे करावा आणि लोकांचं काय मत आहे हे महत्त्वाचं आहे आपल्यासाठी.
नाही, सामान्य जनतेपर्यंत मी पोहोचणार आहे.
तर म्हणजे मागील 18 वर्षाचा रोष पाहता यावर्षी परिवर्तन होईल असं मला नक्की वाटतं.
कोण येईल, कोणाची हवा आहे?
हवा तर तसं जर पाहिलं तर समजा सिटीच म्हणायले तर, पण आता
आपल्या गावाला चारठाणा ह्या गावासाठी आणि सर्कलमध्ये आजपर्यंत स्मशानभूमीचा मुद्दा हा कुणीच घेतला नाही. स्मशानभूमीचा मुद्दा त्यांनी पहिल्यांदा टाकलाय.
ते एकदम माणूस चांगला आहे, एकदम गरिबासाठी चांगला आहे. काम करते गरिबाचे, ते दुखा सुखाला फक्त इंद्रजित भाऊच आहे आम्हाला. गरिबासाठी तेच नेता आहे, आम्हाला चांगलं आहे. मग जास्त जसं चांगलं झालं असतं, इंद्रजित भाऊ आले असते.
काही लोकांचं असं म्हणणं आहे आता सिम्बॉलच नाही म्हणून आता फटका बसेल, पडतील.
तसं काहीच होऊ शकत नाही. जे जनतेच्या मनामध्ये आहे, ते आमच्या मनात इंद्रजित भाऊ आहे, तसा बी इंद्रजित भाऊच येणार.
काही गोष्ट नाही, कारण की इंद्रजित भैया घाटोळ हे तरुणाच्या अंतकरणातील एक चेहरा आहे, एक आयकॉन आहे आणि म्हणून सगळी जनता आज, कारण मला असं जाणवत आहे की ही निवडणूक तरुणांनी इथल्या कार्यकर्त्यांनीच हातात घेतलेली आहे. त्याच्यामुळे ही निवडणूक अटीतटीची रंगणार आहे. बाकी दुसऱ्याचा जो कोण राष्ट्रवादीचा तर याच्यात रिंगणात आहे का नाही मलाही माहीत नाही, किंवा ते दुसरे कोण आहे ते भाजपचे ते माहीत नाही. सध्या एकच नाव इंद्रजित दादा घाटोळ या आमच्या.
आणि सर्कलमध्ये जर बघितलं आज तर फक्त इंद्रजित भैया घाटोळ यांचीच हवा दिसते आपल्याला. कारण की आपण आज आम्ही चारठाणापासून अलविरा ह्या गावाला जात होतो, तर तिथले काही तरुण मंडळी आम्हाला भेटले, तर त्यांनी आम्हाला सांगितलं की क्रिकेटचं असू द्या, कुठल्या गोष्टी असू द्या, इंद्रजित भैया घाटोळ यांना जर आम्ही नुसता फोन जरी लावला तर आमचं कुठलंही काम होतं. आजपर्यंत 15 वर्ष झाले या गावामध्ये त्यांनी सत्ता भोगली, त्यांनी वेगवेगळे पक्ष बदलले, त्यांनी निष्ठा गुंडाळून ठेवल्यात सगळ्या गोष्टीच्या, आणि ते आज आमच्या निष्ठेवर प्रश्न विचारायला लागले की इंद्रजित भैया घाटोळ यांनी निष्ठा सोडून दिली. इंद्रजित भैया घाटोळ यांनी काय केलंय ही जनता त्यांना येणाऱ्या 7 तारखेला दाखवेल.
संतोष चव्हाण, सोनापूर तांडा येथे नागरिक असून मी आज 15 वर्षापर्यंत त्या ZP मेंबरनी काहीच काम केलं नाही. प्रत्येक इलेक्शनला असं येते ते 5 वर्षात एकदा गावात चक्कर मारतात. नानासाहेब राऊत 5 वर्षामध्ये एक चक्कर मारतात आणि मी विकास करीन ते करीन, ते काही करत नाही. गावावाल्याला तोंड सुद्धा 5 वर्ष दाखवत नाही. त्याच्यामुळं इंद्रजित भयाला आम्ही समजे नवीन तरुण मित्र त्याला आम्ही केला की इंद्रजित भया जिल्हा परिषदेला तुम्ही माघार घेऊ नका, आम्ही ही जनता तुमच्या पाठीशी आहे आणि तुमच्याकडून आम्हाला एक कप चहाची न अपेक्षा असता आम्ही तुम्हाला सोनापूर तांड्यातून माझ्या गावातून 50%च्या वरी लीड इंद्रजित भयालाच देणार आम्ही शिट्टी ह्या चिन्हावरच. असं आम्ही त्या भयाला समजे माझ्या गावकऱ्यांनी आम्ही सपोर्ट करून त्याला आम्ही हा जिल्हा परिषद लढाचा आम्ही त्याला सन्मान दिलेला आहे आणि त्याच्यासोबत सततपणे ताकदीने राहणार आणि त्याला मतदान करून देणार आहोत आम्ही.
आत्तापासून ज्या माणसानं काहीच नाही केलं, ते नवीन पिढी आहे, नवीन पिढीला निवडून द्यायची. 15 यावेळेस ते 100% शिट्टी लागणार.
जिल्हा परिषद पंचायत समिती परभणी जिल्ह्याच्या ज्या निवडणुका आहेत ह्या ज्या सध्याच्या परिस्थिती जर पाहिलं तर पूर्वीचे जे जिल्हा परिषद सदस्य आहेत किंवा काही काळ त्यांनी सभापती या हिशोबाने चारठाणा या किंवा सर्कलमध्ये देखील जे कार्य करायला पाहिजे होतं तेवढं परिपूर्ण करू शकले नाही आणि पक्षांतर करणे, वर्षा दीड वर्षामध्ये 4 ते 5 पक्ष बदलले त्यांनी आणि चारठाणमध्ये जवळपास जे विकास कामं करायला हवे होते हे घरचे विकास कामं झाले. जसं की.